बरोबर घ्या सोयाबीन, डांगा गिंगा सोडू नका फक्त, नाही तर पडसान मग चॅटी. यंदा तर भाव तुम्ही दाबून घेतले, 3500 रुपये एकरानं घेतलं ना. पाहिजे मी जाईन घरी तर नाही सोडसान डांगा गिंगा मांग, नाही तर काही पुरणार नाही मग मले. सखाराम काय आला रे साहेब, रिकामा आहे पुरा. सखाराम कसं काय आला बा इकडे आमच्या वावरात?
आलतो बा गेम पाहायला सोयाबीनचा सोंग्याचा. बाय तुम्ही तर लावलाय पहिला नंबर. काय भाव चालू आहे काय नाही ते विचारायला आलतो पोराले. काय विचारतो तुम्ही, काय भाव झाला शांताराम भाऊ?
3500 एकरान दिलं बा, त्यात हे साय डांगा डोंगा सोडून राहिले, याच्या मागच राहा लागून राहिलं मला. घरी नाही जाता येऊन राहिलं ना कुठेच नाही जाता येऊन राहिलं. नाही तर घरी गेलो तर येणार सोडा डांगा.
बाबा रे, 35 रुपये एकर. बाबा रे, हे काय यंदाचे बा सोयाबीन काय हे जात ना पतले असतात. तुम्ही 35 रुपये एकर कसं काय दिलं बा? काय राजा, एवढं महाग असते का कुठे? चला बा, 2500 रुपये, 2000 रुपये. मागच्या वर्षी तर 1400-1500 रुपयेच होतो, यंदा एवढं वाढवलं आहे ना.
काय बा घ्या लागते आता काढून, पाण्याचं काही गॅरंटी नाही ना, जे येऊन राहिलं हातात ते येणार नाही, म्हणून मी म्हटलं जाऊ द्या आता, घ्या बाबा आपलं काढून आणि बस.
यंदा ओके येणार कोण आहे मेन, त्याला भेटतो ना मग. आता काय तर आमचं ते सोयाबीन राहिलं ना बा, आमचं बी ते काय पाण्या घेण्याचं काही सांगतात नाही ना वरून, काय कधी येईन काय सर ते हाती येणार नाही आपल्या. कुठे आहे तो मेन माणूस यांचा? तिकडे जाऊन भेट.
झापड्यान तो मंगेश पुढच्या पातीत आहेत, ते जाऊन भेटा तुम्ही.
हा सखाराम पाहिलेला आता याचं आहे वाटतं सोयाबीन बहुतेक, म्हणून तो मला वाटून झाला याचं सोयाबीन आहे बरोबर.
अरे सकाळ मला काय म्हणते काय मग येऊ दे.
अरे झाबरू, सोयाबीनचा गेम भेटेन का आपल्याला?
त्याला सांगा आमच्या मागं 4-5 वावरात अजून राहते तो आपल्याला मग भाव हे कमी करणार.
आहे का खाली आहे काय आपला? आहे ना ते 5 एकर ते ते नाल्याच्या वरचं.
त्याला सांगा असं की म्हणा आहेत बा म्हणा आमचा होके चालू आहे.
सांग मग काय आहे की खाली असेल तर सांग मग.
आम्ही ओके गेलात पण तुम्ही पहा बा काही देसान शिल्लक तर मग पहिले नंबर तुमचा, काऊन की यावर्षी तुम्हाला माहीत आहे 3500 रुपये एकर तसंच चालू आहे. तुमचं जरा सोयाबीन जरा दांगट दिसून राहिलं, मग आम्ही पाहिला तुमचा वावर रस्त्याने येता येता. पहा बा तुम्ही म्हणसान तर जास्त देसान तर मग घेतो आम्ही तुमचं पहिले.
काय राजा, तुमच्या भरोश्यावर आलतो बा मी.
3500 तुम्हाला तरी कमी सांगितले, लोक 4-4 हजार रुपये घेऊन राहिले बाहेर, पाण्यात गेलं की तुमचं सोयाबीन मग काय आहे कडसा, मग काय नाती धुतोर.
त्या शांताराम भाऊनं सांगितलं की आहे गेम तो झाबरूचा, तर आलो बा तुम्हाला विचारायला. पण तुम्ही 35च्या वर सांगून राहिले आता. तो त्या शांताराम भाऊनं मला 3500 रुपये सांगितलं आणि तुम्ही म्हणता आता 35च्या वर असेल तर सांगा. काय राजा, असं असतं काय? माझ्यासाठी तर थोडं कमी करा. झाबरूला का राजा, मी 35च्या वर जात नाही रे बा तुले. काऊन की तुला तर मला घ्यायच लागते आणि मला उद्याच लाव, उद्याच लाव. हे याचं झालं शांताराम भाऊचं, मला लावून टाक.
तेच ना ते तुमचं ते 5 एकर जाणार ते ते खळ्यातलं ते नाल्याच्या वरचं. बरं बरं, मग उद्या नाही लागत तरी तरी परवा लावून टाकू आम्ही. कसं आज आमचं हे सोंगणं होऊन जाते, उद्या उचलणं आणि ते मशीनवर सगळं हे करून टाकतो, यांचा हिशोब क्लिअर. मग तुमचं वावर लावू आम्ही. तर ते आमच्या आहेत मागं 2-3 वावरं, ते आम्ही नंतर करू, पहिले तुमचं करून देऊ.
बाबा लगा झापू लेका मस्त बोलला लेका. हे गोष्ट आपल्याला आवडली. कोण की बाबा हे पाय ना वरून वातावरण पाण्याचं आहे ना काय रोज लेका पाणी किती चालू आहे बाबा तिकडे. मी पाहून राहिलो, ते बातम्या पाहून राहिलो, भयानक पाऊस चालू आहे म्हणून तर मी घरी करून राहिलो. लागू लागले बाबा तुम्हाला काही वांधा नाही, मी बरोबर दिले 3500 रुपये गावात जे चालू आहे तेच.
गावात 3500 नाही आहे, तुम्हाला आम्ही कमी केलं आहे. गावात 4000 रुपये चालू आहे. आता विचारून घ्या तुम्ही, ते आमच्याच बाजूचा जो गेम आहे त्याला विचारून पहा तुम्ही किती आहे. 4000 रुपये चालू आहे बाहेर. हां, सखारामला चांगला झाबू बसला. गावात 3200 3300 चालू आहे, आपण तरी 3500 सांगितला. आपल्याला फायद्याचा वावर भेटला. ते एक तर खडलातला आहे, निघाले ते पतला आहे, एवढं काही दांगड नाही.
अवघड आहे यंदा, मस्त वावर भेटून राहिले जायचे. हे मस्त भेटलं आता. यंदा दिवाळी सारखीच आहे आपली.